Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? आनंदी आहात ना? तर मित्रांनो, आता आपण घरून आहे ना नाक्यावर निघालेलो आहे. आणि हे बघा, हे आपल्या बाजूला जे आहे ना, हे विघ्नहर्ता गणेश मंदिर आहे बघा. त्याचं रोज जाता येताना ना आपल्याला लांबून कळसाचं दर्शन होत राहतं. चला, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, हा मित्रांनो, हा आहे भाभानगर एरिया आणि हा रोड सरळ बॉम्बे नाक्यावर जातो. हे बघा, नारळवाले विक्रेते बघा, नारळ विक्री करणारे फार लवकर येतात. आणि हा बघा ज्यूसवाले. आणि हा बघा मित्रांनो, बॉम्बे नाका. तर मित्रांनो, आपण आता नाक्यावरती आलेलो आहे. हा बघा आपला नाका. तर बघूया आता आपल्याला कुठला आणि केव्हा भाडं मिळतं ते. तोपर्यंत ओके. मित्रांनो, तर आपल्याला नाक्यावर आल्यानंतर आहे ना एक भाडं लागलेलं आहे. ते पाणीपट्टीवाले आहे ना, साई कृपावाले, त्यांचं. तर मित्रांनो, सिडकोमधून ते मटेरियल घ्यायचं आहे आणि नाशिक रोडचं शिर्डी नाका आहे ना, तिथं ते साई गौरव आहे ना, तिथं ते मटेरियल पोहोचवायचं आहे. तर चला, आता आपण लोडिंगसाठी आलेलो आहे बघा. मित्रांनो बघा, आता आपण इकडून आहे ना वडाळा गाव आहे ना, तिकडं आता निघालेलो आहे. आता पुढे आहे ना वडाळा गाव येईल आता. मित्रांनो, हे बघा, आलं आंबेडकर नगर. आंबेडकर नगर सिग्नल आहे हा. हे बघा, हे गांधीनगर आहे.
मित्रांनो, हा बघा आला उपनगर नाका. हा उपनगर सिग्नल आहे बघा. हे बघा गाड्यांचं शोरूम, दिवाळीसाठी आणलेल्या, दिवाळीसाठी विक्रीला आणलेल्या सर्व नवीन शोरूम गाड्या. मित्रांनो बघा, बाहेर गावावरून आहे ना, गुजरात राजस्थानवरून आलेले लोक बघा हे विक्रीसाठी. हे बघा असे सर्व पाटे वरांटे दिवे किंवा ही मडकी लांब लांबून येतात लोक इथं राजस्थान गुजरातमधून. मित्रांनो बघा हा सिन्नर फाटा आहे बघा. हा बघा सर्व सिन्नर फाटा आहे हा. आणि आपल्याला बस आता थोडंसं पुढं जाऊन आहे ना, ते साई गौरव आहे ना, तिथं हे पाणीपट्टी सोडून द्यायची आहे. आता आपली गाडी इथं खाली होती बघा साई गौरवमध्ये. आणि हे बघा साई गौरव. तर मग गाडी खाली झाली बघा आता आपली. हे बघा, तर निघूया आता आपण. आता आपल्याला आहे ना इंदिरानगरला जायचं आहे. इंदिरानगरला ना आपलं घर सामान आहे, सामान शिफ्टिंग आहे. तर तिथं फोन आलेला, तर आपण तिथं जाऊ इंदिरानगरला. त्या चर्चजवळ त्यांचं काहीतरी फ्लॅट वाटतं. तर चलो इंदिरानगर. आपण इथं इंदिरानगरला आहे ना आलेलो आहे आणि ते सामान शिफ्टिंग करून आले बघा, गाडीत लोड करून आले. ते बघा लोड झालं आहे आता. आपण निघू आता वाडीवाऱ्याच्या शाळेमध्ये. तर मित्रांनो आपण आता निघालो वाडीवाऱ्याला. आणि हे बघा हा आला पाथर्डी फाटा. बघा कशी ट्रॅफिक लागलेली बघा इथं. आणि हे आमचे काय नाव विसरलो, हा विकास भाऊ शाळेवरचे, लाटे सरांच्या शाळेमध्ये कामाला येते.
विकास.
<laughs> ते आहे जोडीला आपल्या. हे मटेरियल वगैरे आता ते तिथं उतरायचं वगैरे त्यासाठी. तर चला वाडीवरा, वाडीवराची शाळा. हे बघ हे वन उद्यान.
बॉटनिकल पार्क म्हणता याला. हा बघा, हा गवळाणे फाटा. डिझेल टाकून घ्या गाडीला. हा बघा, हा आला मित्रांनो वाडीवरे फाटा. तर इथून आपल्याला राईट जाऊन सरळ इथून 5 किलोमीटर पुढे जायचं आहे. हे मित्रांनो, हे वाडीवऱ्हे गाव चालू सुरू झालं आता. हे वाडीवरा गाव बघा मित्रांनो, हा दिवाळीचा बाजार भरलेला आहे. हे बघा, सर्व दिवाळीचा बाजार आहे बघा. वाडीवरे गावचा दिवाळीचा बाजार. बघा, हे वाडीवऱ्याचं आई जय भवानी मंदिर. मित्रांनो बघा, ही कशी भात शेती बघा, भात शेती बघा किती छान आहे एकदम. हे बघा मित्रांनो, ही आली शाळा. ही समोर दिसते ना ती शाळा आहे. तिथं आपल्याला हे 2 कॉट आणि एक फ्रीज उतरून द्यायचं आहे. ही लाटे सरांची शाळा आहे आपल्या. ही बघा, ही शाळा आहे सरांची. बघा. तर मित्रांनो बघा, आपण आलो या शाळेमध्ये. हे बघा, स्पीडवेल एज्यू स्पोर्ट्स स्कूल. हे बघा, हे शाळेचं परिसर.
तर आता आपलं मटेरियल खाली झालेलं आहे बघा. हे बघा, इकडं खाली झालं, गाडी खाली झाली आपली. चलो नाशिक. मित्रांनो बघा, एक भात शेती किती छान आहे बघा. हे बघा, किती मस्त भात शेती बघा. या वाडीवारे भाग आहे ना हा सर्व भात, इकडं सर्व भात दिसेल तुम्हाला. आणि रस्ते बघा किती छोटे, पण दोन्ही बाजूने एकदम दाट झाडी एकदम. हे बघा, ही अशी छोटी छोटी वस्ती आणि सगळीकडे हिरवंगार. हे बघा, सगळीकडे हिरवंगार बघा. वाडीवाऱ्याचं बघा, ही अशी शेती आहे बघा इकडं सगळीकडं. हे बघा, असं जिकडं तिकडं शेती आहे बघा इकडं. हा ग्रामीण भाग असल्यामुळं सर्व शेतीचा भाग आहे बघा, एकदम हिरवागार. हे बघा. तर मित्रांनो, आपण वाडीवाऱ्यावरून आत्ताच नुकतंच आहे ना नाक्यावर पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आज सकाळी घरून निघाल्यानंतर नाक्यावर आलो आणि पहिलंच भाडं लागलं आपल्याला पाणीपट्टीचं, विजयनगरवरून तर चेडी, नाशिक रोडच्या पुढे चेडी तिथं. ते सोडून आल्यानंतर आपण आलो नाक्यावर ते आणि लगेच इंदिरानगर ते वाडीवारा असं दुसरं भाडं लागलं. आणि मग ते आता नुकतं सोडून आलेलो आहे. पण मित्रांनो, आज आपलं जेवण मिळालंच नाही मित्रांनो. जाम झालं होतं, खूप खूप जाम झालं. आणि नेमकं आलो, वेळ मिळाला नाही डब्याला ना. आत्ता नाक्यावर आल्यानंतर बघितला तर ती भाजी ना खराब होऊन गेली. ती भाजी मग सर्व डबा हे करून डबा धुवून घेतला, भाजी फेकून दिली आणि डबा धुवून घेतला आणि गाडीत येऊन बसलो. तर त्याच्यामुळे आज जरा उपवास मारच झाली आज. तर बघू आता घरी गेल्यानंतर जेवण करू आपण. तर मित्रांनो, आजचा प्रवास तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you. मित्रांनो, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपली दीपावली वसुबारसपासून चालू झालेली आहे आणि उद्या लक्ष्मीपूजन. तर मित्रांनो, दीपावलीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. तुमची दीपावली सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्य संपन्न जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मित्रांनो, तुम्ही जे माझ्या चॅनलला जे भरभरून प्रेम देताय, कमेंट करताय, त्याबद्दल खूप मनापासून तुमचा सर्वांचा आभारी. असंच प्रेम राहू दे मित्रांनो, कारण तुम्ही जे कमेंट करता त्यामुळं मला माझ्या व्हिडिओ करण्यामध्ये सुधारणा होते मित्रांनो. त्यामुळं खूप बरं वाटतं आणि आपला माझा परिवार त्यामुळे खूप मोठा होतो आहे. आज माझे जवळजवळ 17,000 व्ह्यू झालेले आत्तापर्यंत या 3 महिन्यामध्ये. म्हणजे तुम्ही जो भरभरून जे प्रेम करतायत त्याबद्दल परत एकदा मनापासून आभारी. ओके.